स्थानिक कृषी साहित्य विक्रेत्याची छप्पन हजार रुपये असलेली बॅग हरवली असता पथ्रोट येथील युवकास सापडली. त्या युवकाने प्रामाणिकपणे परत केल्याची घटना शनिवारी पथ्रोट बसस्थानक परिसरात घडली. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक कृषी साहित्य विक्रेता प्रेमसुधन मधुसूदन काळे दुकानातील विक्रीची रक्कम बँकेत जमा करण्यास निघाला. अनावधानाने दुचाकीवरील बॅग खाली घसरली व लक्ष उतरले. ती खाली पडलेली बॅग अभिजित मनोहर वाकोडे या युवकास दिसली. त्याने ती उचलून इतरांना विचारणा केली. सर्वांनी नकार दिल्याने ती बॅग घरी घेऊन शेतकामावर निघून गेला. इकडे बॅग हरवल्याने पोलिसांना सूचना देताच तत्परतेने बीट जमादार सुनील पवार, शिपाई राहुल काळबांडे यांनी घटनास्थळी भेट देत परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले. दुचाकीवरून खाली पडलेली बॅग उचलून नेताना युवक दिसला. त्याची माहिती काढून घरी पोहोचले व विचारणा केली. तो घरी नसल्याने त्याच्या आईने त्याने आणलेली बॅगबाबत सांगितले व भावाने सदर बॅग परत केली. फवारणीच्या कामात गेलेला अभिजित घरी परत आल्यावर ठाण्यात पोहोचला. मौखिक तक्रार असल्याने बॅगमधील रकमेची शहानिशा केली. रक्कम पूर्ण जशीच्या तशी असल्याचे आढळले. ठाणेदार सचिन शिंदे, सुनील पवार, हेमंत ऐरखडे, नरेश धाकडे, विजय गायकवाड, राहुल काळबांडे, किशोर इंगळे, हेड कॉन्स्टेबल सुनील पवार यांनी युवकाचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. हल्लीच्या मतलबी युगात अजूनही प्रामाणिकपणा कायम व जिवंत असल्याचे सदरहू घटनेतून दिसून येत असल्याने युवकाचा प्रामाणिकपणा वाखाणण्याजोगा आहे. नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, पथ्रोट.